आहे. मार्गदर्शनही तसंच आपल्याला मोठमोठ्या लोकांकडून मिळत आहे. हिवाळे साहेब असतील, भास्कर इंगळे आहेत, यांचे या ठिकाणी नवीन येणाऱ्या पत्रकारांना मार्गदर्शन असते आणि अशा कार्यक्रमातून ते नेहमी पत्रकारांचं मनोधैर्य वाढवण्याचं काम करत असतात. आजही हा कार्यक्रम ठेवलेला आहे. प्रमुख वक्ते या ठिकाणी आलेले आहेत. नितीन भाऊचं खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपलं मार्गदर्शन लाभणार आहे. गेल्या एक दशकापूर्वी त्यांनी मेहकर मतदारसंघातून प्रयत्न केला, आपण सर्वांनी पाहिलं, जीवाचं रान केलं. आता खऱ्या अर्थाने मी नितीन भाऊला सांगितलं, आता चांगली संधी आलेली आहे. खऱ्या अर्थाने आता जर तुम्ही प्रयत्न केला तर नवीन म्हणजे पुढच्या कार्यक्रमाला तुम्ही आमदार म्हणून या ठिकाणी उपस्थित राहू शकता. कोणाला काही वावं जाणार नाही, कारण त्यांचं कामही तेवढं या ठिकाणी जिल्ह्यामध्ये आहे. त्यांनी काम केलेलं आहे, सर्वसामान्य लोकांपर्यंत ते पोहोचलेले आहे. नितीन भाऊ, खऱ्या अर्थाने तुम्ही प्रयत्न करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. इथली पत्रकारिता तुमच्या पाठीशी आहे, कारण तुम्ही आम्हाला दिलेलं आहे. आता आमची वेळ आली तुम्हाला काहीतरी द्यायची, म्हणून तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करा, आम्ही तुमच्या सोबत आहे. कारण भाऊचा स्वभाव मला माहिती आहे. भाऊ इथं असं आहे की मुंबईला असो, मुंबईला फोन केला आपण त्यांना, भाऊला तुम्ही या, कुठे यायचं थांबायचं तुम्ही सांगा, मग इथपर्यंत ते पत्रकारांना जवळ करतात. मग अशा व्यक्तिमत्व जर कधी विधानसभेत जात असेल तर खऱ्या अर्थाने पत्रकारांचे प्रश्न त्या ठिकाणी सोडवता येतील, कारण ते स्वतः संपादक आहेत. अनेक प्रश्न आहेत आपल्या पत्रकारांचे की शासन दरबारी अजूनही पेंडिंग पडलेले आहेत. ते प्रश्न सोडवायला आपल्याला एक पत्रकार तिथं लागेल. मग आपणही त्या दृष्टिकोनाचा विचार केला पाहिजे. आज या कार्यक्रमाला तुम्ही मला बोलवलं, मी या आयोजकांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द.
धन्यवाद चंदू भाऊ. खामगावहून आलेले आमचे मित्र खेलदार साहेब यांनी समोर यावं, त्यांचं स्वागत.